नाशिकच्या सातपीर दर्ग्या प्रकरणी याचिकाकर्त्याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. नाशिक महापालिकेला कोर्टाचा दिलासा. बीडचे बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ. कासलेला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी अभय कुरुंदकरला जन्मठेप. पनवेल सत्र न्यायालयाचा निर्णय. मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात Congress आणि राष्ट्रवादीचा हात. माधव भंडारींचा दावा, तर Congress ची भंडारींवर टीका. अमेरिकेतून राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. राहुल गांधींचं डोकं फिरलंय, फडणवीसांचं प्रत्युत्तर. पुण्यात पवार काका पुतण्या बैठकीच्या निमित्तानं एकत्र. बैठकीनंतर दोघांमध्ये स्वतंत्र दालनात गुफ्तगू. झारखंडमध्ये आठ नक्षलवाद्यांचं एन्काउंटर. एक कोटी रुपयाचं बक्षीस असलेला नक्षलवादीही ठार. चंद्रपूरचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअसवर. उष्णतेच्या बाबतीत चंद्रपूर देशातलं पहिलं तर जगातलं चौथ्या क्रमांकाचं शहर.